एक बाउल चण्याचं पीठ घ्यायचं आहे, मिरची पावडर थोडीशी, हळद, मीठ. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी घेऊन फेटून घ्यायचं आहे. जी भजी करायची भजीसारखंच ह्याचं पीठ भिजून घ्यायचं आहे. पाहू शकतात थोडं घट्ट भिजून घ्यायचं पीठ. आणि आता हे दोन ते तीन मिनटासाठी बाजूला ठेवून देऊया, म्हणजे पीठ चांगलं आणखीन भिजेल. मिरची जिरं दोन्ही पण वाटून घेणार मिक्सरमध्ये. तुम्हाला पाहिजे बारीक कापून घेऊ शकतात, जिरं फोडणीला असं डायरेक्ट घालू शकतात, पण मिरची आणि जिरं दोन्ही वाटून घेतलं की कढीला आणखीन छान टेस्ट येते. वाटून घेतलं आहे, आता एका भांड्यात काढून घ्यायचं आहे वाटण. दही घेतली आहे, दही आता मिक्सरमध्ये मी फेटून घेणार आहे. चण्याचं पीठ तीन चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे, थोडीशी हळद. चण्याचं पीठ आणि दही दोन्ही मिक्स करून बारीक मिक्सर मिक्सरच्या भांड्यातून फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मिक्स होतं. चण्याच्या पिठाच्या गुठळ्या पण राहत नाही. मस्त हे मिक्स झाले, पाहू शकता ते मग छान मिक्स झाले चण्याचे पीठ आणि दही. तेल तापून घ्यायचं आहे. राई आता फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथं राई चांगली तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मिरची मिरची आणि जिरे बारीक करून घेतलेलं ते घालून घेतलं आहे. ताक ताक नाही मिक्सरमध्ये फेटून घेतलेलं ते घालून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही जास्ती कमी कसं लागतं त्याप्रमाणे घालायचं आहे कढीमध्ये. मीठ, कढीला कड येतोय. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. मी थोडी साखर घात घातली आहे तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुम्हाला सा नसेल आवड असेल नाही घातली तरी चालेल. दोन ते तीन मिनटं झालेत. आता हे परत एकदा फेटून घ्यायचं चांगलं. तेल पहिला तापून घ्यायचं आहे आणि तेल घेताना थोडं कमी घ्यायचं आहे, जास्ती तेल नाही घ्यायचं आहे तळाला.
पकोडे तळताना गॅस मीडियम ठेवायचा, फास्ट नाही करायचा आहे. मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. नाही काढून घ्यायचे.